Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात बेटी बचाव बेटी पढावच्या महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजिका अल्पा अनुप अग्रवाल व धुळे जिल्हा शहर संयोजिका कुंतलजी अग्रवाल व संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील वेगवेगळ्या परिसरातून महिला मुलींनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ देखील संपन्न झालाय. बक्षीस वितरण हे बेटी बचाव बेटी पढाव महाराष्ट्राच्या प्रदेश संयोजिका शुभाजी पाध्ये यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी धुळे महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव व समस्त महिला पदाधिकारी नगरसेविका उपस्थित होत्या. या बक्षीस वितरण समारंभात एकूण दहा बक्षिसे व उत्तेजनार्थ दहा बक्षिसे देण्यात आली. एक हजार स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर मार्गदर्शन देखील करण्यात आले. स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे आयोजकांतर्फे अभिनंदन देखील करण्यात आले.
आज आम्ही घर तिथे रांगोळी या का कार्यक्रमाच्या बक्षीस समारंभासाठी धुळेमध्ये आलेले आहे. हा का हा कार्यक्रम किंवा ही स्पर्धा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहोत. ह्या ह्या स्पर्धेचं एक आहे की ती स्पर्धा म्हणून घ्यावी, पण त्याचा दुसरा पैलू असा आहे की मोदीजींनी जे काही योजना केलेल्या आहेत किंवा बेटी बचाव बेटी पढाव अभियानाचा प्रचार आणि प्रसार या रांगोळीच्या माध्यमातून आमचा करण्याचा मानस होता आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर मिळालेला आहे. या रांगोळीच्या स्पर्धेतनं आम्ही जे विषय ठेवले होते ते आहे बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री भ्रूण हत्या, women एम्पॉवरमेंट, महिला सबलीकरण. मोदीजींनी ज्या काही महिलांसाठी निर्णय घेतलेल्या योजना आहेत किंवा ज्या अंमलात आणलेल्या आहेत त्या योजना घरोघरी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही तो साध्य केलेला आहे या रांगोळीच्या माध्यमातून. इतकंच नव्हे तर संपर्क ते समर्थन या हेतूने सुद्धा सगळ्यांच्या घरी पोहोचणं, त्यां.
यावेळी बेटी बचाव बेटी पढावच्या अल्पाताई अग्रवाल, कुंतलताई अग्रवाल व संपूर्ण टीमने देखील खूप मेहनत करून कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल संपूर्ण टीमचे उपस्थित नागरिकांतर्फे कौतुक करण्यात आले. यावेळी अनेक संघटनांची पदाधिकारी, विद्यार्थी, स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.